तर मित्रांनो, mera ration app हे तुम्ही अपडेट केल्यानंतर अशा प्रकारचा तुम्हाला इंटरफेस दिसेल. आणि आता mera ration app जे आहे ते आता व्यवस्थित काम करायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला सुरुवातीला हे ॲप जे आहे ते लवकर ओपन होत नव्हतं किंवा ओपन झालं तर ते अशा प्रकारे ओ टी पी येत नव्हता, अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत होता. तर आता हे ॲप जे आहे ते आता व्यवस्थित काम करत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात की mera ration ह्या ज्या नवीन अपडेट केलेल्या ॲपवर कोणकोणत्या फॅसिलिटीज ज्या आहेत त्या त्यांनी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर यासाठी तुम्हाला mera ration app log in करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एम पिन तयार करायला सांगेल. तर मी ती सर्व प्रोसेस केलेली आहे. तर आता मी इथं एम पिन टाकून व्हेरीफाय करतो. तर आता मी एम पिन टाकलेले आहे. आता आपल्याला व्हेरीफाय या टॅबवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपला ओ ॲप जे आहे ते ओपन झालेलं आहे. अशा प्रकारचा हा इंटरफेस आहे. या इथं बघू शकता तुम्हाला वरच्या बाजूला इथं तुमचं रेशन कार्ड जे आहे ते शो होत आहे. आणि या इथं तुम्हाला साईडला डाउनलोडचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हे रेशन कार्ड जे आहे ते डाउनलोड करू शकता. यावर सिम्पली तुम्ही टॅप केल्यानंतर हे असं फिरत हे मूव्ह होतं आणि तुम्हाला मागच्या साईडला त्याच्या तुमच्या घरातील जे रेशन कार्डवरील मेंबर आहेत त्यांची नावं दिसतील, त्यांचं वय आणि रिलेशन काय आहे ते इथं सविस्तर दिसेल. तर तुम्हाला हे डाउनलोड करण्यासाठी ह्या ब बाणाच्या चिन्हावर क्लिक करायचं आहे. बाणाच्या चिन्हावर क्लिक केल्यानंतर हे पी डी एफ स्वरूपामध्ये तुमचं रेशन कार्ड जे आहे ते डाउनलोड होईल. तर अशा प्रकारे हे डाउनलोड झालेलं तुम्हाला दिसेल. तर या इथं सर्व माहिती आलेली आहे. हेड ऑफ फॅमिलीचा मेन नाव आहे इथं, तुम्ही इथं फोटोसुद्धा त्यांचा लावू शकता. आणि अशा प्रकारे खाली सर्व सदस्यांची खाली तुम्हाला नावं दिसतील आणि त्यांचा आधार नंबरसुद्धा इथं दिसेल. तर या इथं आल्यानंतर खालच्या बाजूला तुम्हाला manage family member details, ration तुम्ही कोणकोणतं घेतलेलं आहे, कुठल्या महिन्यामध्ये किती किलो घेतलेलं आहे सर्व इथं दिसेल. तुमचं रेशन इथं ट्रॅक करू शकता. तुमचे काही प्रतिक्रिया असतील तर तुम्ही या इथं जे आहे ते कमेंटद्वारे तुमचे पाठवू शकता. तुम्ही जे काही विकत घेतला असाल इथं तुम्हाला त्याची पावती दिसेल, त्यावर क्लिक केलं तर अजून डाटा not found म्हणतं आहे, म्हणजे अजून हे ॲप जे आहे ते व्यवस्थित यामध्ये तो डाटा अपडेट झालेला नाही आहे. तर या इथं तुम्हाला सरकारकडून कोणते बेनिफिट्स आहेत ते या इथं समजेल. तर या इथं बघू शकता, अशा प्रकारे या इथं दिलेलं आहे, म्हणजे ट्रान्झॅक्शन दिलेलं आहे, इथं अमाऊंट दिलेलं आहे, सबसिडी दिलेली आहे. म्हणजे अशा प्रकारची ही जे काही सबसिडी असते ती मिळते. म्हणजे सबसिडी म्हणजे आपल्याला ते फ्रीमध्येच धान्य मिळतं, पण ते असं सबसिडी स्वरूपामध्ये इथं दिस दाखवलं जातं. खाली आल्यानंतर या इथं तुम्हाला इथं जवळचे तुमचे जे काही शॉप्स आहेत रेशन दुकानांची लिस्ट या इथं दिसेल. अजून या इथं काही डाटा उपलब्ध नाही. या इथं खाली आल्यानंतर तुम्हाला सरेंडर रेशन कार्ड हा ऑप्शन दिसेल. तुम्ही जर तुमचं रेशन कार्ड बंद करू इच्छित असाल तर तुम्ही या इथं क्लिक करू शकता, पण या इथं तुम्ही क्लिक करू नका, नाहीतर तुमचं रेशन कार्ड जे आहे ते बंद होऊ शकतं. तुमचं रेशन कार्ड तुम्ही दुसऱ्या रेशन दुकानामध्ये सुद्धा ट्रान्सफर करू शकता. जर तुम्हाला तुमच्या घराजवळच्या रेशन दुकानामध्ये चांगली सर्व्हिस मिळत नसेल तर तुम्ही दुसऱ्या रेशन दुकानामध्ये तुमचं कार्ड जे आहे ते या इथून ट्रान्सफर करू शकता. तर या इथं असं आल्यानंतर या इथं तीन रे डॉटवर क्लिक केल्यानंतर सुद्धा तुम्हाला हेच ऑप्शन या इथं दिसतील. सर्व ऑप्शन ह्या इथं दिलेले आहेत. Manage family details, ration entitlements, surrender R C, R C transfer, track my ration, my grievance, change M PIN, history, disclaim अशा प्रकारचे सर्व काही या इथं ऑप्शन्स दिलेले आहेत. तुम्ही या इथं भाषासुद्धा या ॲपची बदलू शकता. इथं चेंज थीमसुद्धा करू शकता, म्हणजे या इथं मला ॲप्लिकेशनचं थीमसुद्धा चेंज करता येतं. यावर क्लिक केलं की हिरवा पाहिजे असेल तर हिरवा अशा प्रकारे हिरवं दिसेल. तर मला जे काही थीम पाहिजे ती तुम्ही इथून बदलू शकता. तर या इथं बघू शकता पेंडिंग मोबाईल अपडेट टू, म्हणजे दोन मेंबरचं या इथं मोबाईल नंबर अपडेट करायचं पेंडिंग आहे, ते इथून तुम्ही करू शक यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते जे आहे ते इथून तुम्ही करू शकता. बघू शकता असं नाव आलेलं आहे. व्ह्यू केले की तुम्हाला या इथं तुम्हाला दिस मोबाईल नंबर जो आहे तो तुम्ही इथं ॲड करू शकता. इथं वर मेंबरचं नाव आलेलं आहे, त्याचं जेंडर आलेलं आहे आणि या इथं तुम्ही मोबाईल नंबर जो आहे तो अपडेट करू शकता तुमच्या रेशन कार्डवरती. बॅक जाऊयात, बॅक जाऊयात आणि आता तुम्हाला या मॅनेज फॅमिली डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या इथूनसुद्धा तुमचं जे काही रेशन कार्डवर एडिटिंग करायचं आहे ते तुम्ही करू शकता. जसे की मोबाईल नंबर बदलू शकता. या इथं आता बघू शकता नाव एक सलग आलेलं आहे, म्हणजे मध्ये स्पेस आलेला नाही आहे. तर तुम्ही जर स्पेस देऊ इच्छित असाल तर स्पेससुद्धा इथून देऊ शकता. यासाठी तुम्हाला या इथं साईडला बघू शकता एडिट ऑप्शन आहे या इथं, आणि या इथं क्लिक केला की तुम्ही would you like to update family member yes म्हणायचं आहे. येस केला की तुम्हाला या इथं सर्व माहिती तुम्ही इथं एडिट करू शकता. तर तुम्हाला इथं नऊ टप्पे पूर्ण करायचे आहेत. या नऊ टप्प्यामध्ये तुम्ही तुमचं फॅमिली डिटेल्स जे आहे ते अपडेट करू शकता. जसे की या इथं नाव, आधार नंबर, आधार कार्ड तुम्ही अपडेट अपलोड करू शकता, पॅन कार्ड अपलोड करू शकता. जे काही डॉक्युमेंट आहेत ते तुम्ही इथं अपलोड करू शकता एडिट फॅमिली मेंबरमध्ये या इथं. आणि जर तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरती नवीन मेंबरचं नाव जर ॲड करायचं असेल तर तुम्हाला या इथं ॲड न्यू मेंबरवर क्लिक करायचं आहे. या इथं वरच्या बाजूला बघू शकता, या इथं ॲड न्यू मेंबरवर क्लिक करू शकता. या इथं क्लिक केल्यानंतर सुद्धा तुम्हाला नऊ टप्पे पूर्ण करायचे आहेत. हे नऊ टप्पे पूर्ण करत असताना त्या मेंबरचे सर्व डिटेल्स तुम्हाला इथं फिल्स फिल करावे लागतील. त्याचबरोबर त्याचे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. सर्व काही माहिती तुम्ही इथं दिल्यानंतर लास्टला नवव्या टप्प्यावर तुमचं जे आहे ते सगळे टप्पे पूर्ण केल्यानंतर तुम्ही जे आहे ते फॅमिली मेंबरचं नाव सबमिट करू शकता. तर सर्व काही या इथं तुम्ही करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एका फॅमिली मेंबरचं नाव कसं ॲड करायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एका फॅमिली मेंबरचं आपण एडिट कसं करायचं हे सुद्धा दाखवणार आहोत. तेव्हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.